अम, आमच्या लग्नाला तीन वर्ष झाले होते कंप्लीट, पण आम्हाला तीन वर्षात म्हणजे मूल राहत नव्हते.
हं.
आम्ही बाळासाठी प्रयत्न करत होतो. दोन तीन ठिकाणी ट्राय पण केला आम्ही अं, याचे, पण नंतर आम्हाला काही फरक जाणवले. माझ्या कझिनने मला अ, पाठक सरांचा अ, हे दिला होता, सजेशन केलं होतं, तर आम्हाला फक्त एक महिन्यामध्येच फरक जाणवला इथे येऊन.
हं, हं.
आणि ज्यांना बी असं म्हणजे वृद्धांचा प्रॉब्लेम आहे वगैरे, त्यांनी बिंदास इथे ट्रीटमेंट घेतली पाहिजे. ब- शंभर टक्के इलाज होतोच.
कसं वाटलं सरांचं हॉस्पिटल, मार्गदर्शन, ट्रीटमेंट, स्टाफ?
एक नंबर. म्हणजे कम्युनिकेशन स्किल म्हणजे ते खूप चांगलं त्यांचे समजून सांगतात, भीती दूर करतात पहिली गोष्ट म्हणजे, आणि पॉझिटिव्हनेस येतो सरांच्या बोलण्यातून की हा की काहीतरी प्र हे जाणवलेच, पॉझिटिव्ह काहीतरी गो गोष्ट येईल, गुड न्यूज येईलच. आणि <laughs> आणि शेवटी आम्हाला गुड न्यूज एक महिन्यानंतरच ट्रीटमेंटनंतर जाणवली.
गुड न्यूज येईल. नक्कीच मिळाली. चला, दोघे दाम्पत्यांचं अभिनंदन. हं?
ते काय नवीन कधीच.